नमस्कार. नमस्कार काका.
नमस्कार सर. नमस्कार सर.
काका, अ, तुमचं पूर्ण नाव सांगा.
बोला सर. माझं नाव जलील नजीर इनामदार, बीबी दारपळ, तालुका उत्तर सोलापूर. मी तिथून तुमचा ती व्हिडिओ पाहिला आणि त्याच्या आधी मी सोलापूरला दवाखाने केले, परत पंढरपूरला केला, परत मंगळवेढ्याला दवाखाना केला.
हा.
त्यातून मला कसलाही गुण आला नाही. आणि ज्यावेळेस तुमचं ते यूट्यूबवर बघितल्यानंतर आमचा मुलगा म्हणला ते देशमुख सर आहेत, तर म्हणल्यावर ठीक आहे, आपण एकदा त्यांच्याकडे भेट घेऊ, त्यांची मुलाखत करून येऊ, काय होईल ते होईल म्हणल्यानंतर मी तुमचं नाव आणि ते यूट्यूब बघितल्यानंतर इथपर्यंत आलो. तुम्ही मला तीन वेळा थेरपी ही केली आणि त्यातून मी तुम्हाला आल्या आल्या म्हणलो, सर मला लय लवकर नाका नीट करणार, फक्त नमाज पडायला मला परवानगी द्या.
हा, बरोबर बरोबर.
तुम्ही मला असं ट्रीटमेंट दिलं सर, मी अजून तुमचा आभारी आहे. मला लय समाधान वाटलं. मग आत्ता बी समाधान आहे. आता पण मला गोळ्या तुम्ही ट्रेन आणून दिल्या त्या नीट झालो, तेवढाच उपकार आहे सर माझ्यावर.
परमेश्वर कृपा आहे.
हा, आणि मी काय तुम्हाला मोठ्यापणा म्हणत नाही किंवा काय, मी गेलो होतो परंतु मला तुम्ही जिवंत केलंय, एवढाच आभार आहे सर तुमच्या. आणि मोठ्यापणा तर काहीच नाही यात. आणि अजून माझ्या गावाली कमीत कमी दोन जिपा भरून येणार आहे सर. मी जर त्यांना शब्द दिला तर तेवढं नीटच करा त्यांना, तुम्हाला धुवाच लागल.
बरोबर बरोबर.
हा करतो सर तुम्ही तुमचं काम, आणि माझं तुम्ही काम केल्याबद्दल धन्यवाद.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
मला तुम्ही लई मोठा उपकार केला. असं नाही की मी वाचत होतो असं नव्हता विषय. खरंच सर खोटं बोलत नाही, मला लई त्रास झाला बरं का सर. मला पुन्हा उलटून मला व्हिडिओ काढला माझा. नाही, माझी इच्छा नव्हती एवढी वारी आलं तुमच्यापाशी. पोरं म्हणजे जा, मी तर येणारच. आणि आलो सर. तुम्हाला मी आज काही पण करू दिलं नाही, फक्त औषध घेतले आणि चाललोय गावाकडं. विनंती आहे माझी, तुमचं लईच चांगलं होईल.
अरे धन्यवाद धन्यवाद काका.
मोठ्यापणा नाही, काय नाही काय नाही, तुमचं चांगलंच होईल. तुम्ही कसं देवान तुम्हाला बुद्धी घातली तुम्हालाच माहिती आहे ती. लई चांगलं झालं माझं बरं सर.
एक फार भावनिक क्षण हा असा निर्माण झालाय आमच्यासाठी. आणि पेशंट ज्यावेळेस अशा पद्धतीने हे आनंदाश्रू आहेत पेशंटचे, म्हणजे जे रडतंय ते आनंदाने रडतंय का त्याला ते पूर्णपणे त्याचा जो त्रास आहे हा कमी झालाय.
नाही हो सर, तुम्ही जी बोलण्याची पद्धत, तुमची ती औषध देण्याची पद्धत वेगळी. तुम्ही काय माझ्यापेक्षा लई मोठं नाव वयानं माझ्यापेक्षा किती बी छोटं पण तुम्हाला परमेश्वरानं अशी बुद्धी दिली, मोठ मोठी विद्या दिली तुम्हाला, तुम्ही माणसं नीट करता, ते तुम्हाला धन्यवाद.
कितीतरी लहान आहे.
आणि अजून मला पाहिजे तर सर माझं लक्ष ठेवा.
तुम्हाला त्रास काय काय व्हायचा त्यावेळेस?
मला मुंग्या यायच्या, दहा फूट चाला येत नव्हतं सर. पण मी गावात माझं चांगलं आहे, माझी परिस्थिती बी चांगली आहे, वेळ लय घसरलेलं आहे. गावात मला मानतेत लोक, पण बाहेर चाला येणं मॅडम लपून बसालो घरात.
नमाजला जायला येत नाही. अशी परिस्थिती उद्भवली की बोलायचं काम नाही, आपली संपलेला विषय. गोळ्या खाल्ल्या जाऊन मी <clears throat> डॉक्टरपाशी गेल्यानंतर त्यांनी मला रिपोर्ट घेतला, ते एम आर आय केला आणि त्यांनी म्हणली मला तुझी किडनी पण खराब झाली. आता किडनी खराब झाली म्हणता येईना गावात कोणाला, आपण असं करून गावात हिंडलेलं आहे, कसं काय वाटतं मला सर?
हा हा
त्याने गोळ्या बी दिल्या, त्यानं थोडा नीट बी झालो. आणि तुमच्या पैसे आल्यावर मी तुम्हाला म्हणलं मेडिकल मेली गोळी सर खातो मी, तुम्ही मला खा बी म्हणला नको नाही, फक्त तुम्ही चितागती बसलाव आणि गोळी खायची परवानगी दिली नाही, नको म्हणून दिली नाही. पण मीच म्हणलो सर एक गोळी खातो, मला त्रास लय, मला उठता बसताय ना, तुम्ही फक्त गप बसला मी गेलो निघून.
हम्म.
गोळी खाल्ली त्याचा काय उपयोग नाही, त्याचा विषय नाही, तुम त्या गोळ्या इतक्या खावा काय उपयोग नाही सर. आणि त्यानं नीट होत बी नाही. तुमच्या माहिती सांगतो, फक्त एवढंच आहे, तुमची जाहिरात कमी आहे, तुमची जी उंची कमी झाली आहे ती उंची अजून वाढवा तुम्ही, ही जाहिरात तिथवर पोचवा.
हा बरोबर बरोबर.
लय लोक तुम्ही मरू देत नाही, मला चांगली खात्री पुचली आहे हाय का.
आहे ना, आहे ना.
आणि दुसरी गोष्ट, कुठलाही पेशंट तुमच्यापाशी पहिल्यांदा येसतोवर जड आहे, लय लांब अहो मॅडम.
हा, लय लांब आहे.
अहो मला सकाळी चारला घर सोडलोय तेव्हा मी तुमच्यापाशी पोचलोय. आणि माझा एकच विश्वास बसला, आज माझं कोण नाही, काय गरज आहे हो, डॉक्टरची गरज आहे, पैशाची गरज आहे, गाव रडतंय कोणासाठी, मेलेल्यासाठी, चांगला किंवा वाईट, काय उरलंय खाली.
हा. बरोबर. हा, बरोबर. बरोबर.
त्याच्यासाठी पैशाला फोड आहे तर माणूस मरू देत नाही, एवढं मला चॅलेंज आहे तुमचं.
बरोबर.
मी तुमच्या वतीनं बोलतो, तुम्ही माणूस मरू देत नाही, हा तुम्ही मरू देत नाही हे मला चांगली खात्री आहे.
अरे धन्यवाद. फार मोठे शब्द आहेत आमच्यासाठी.
पण तुमच्याबद्दल पोचायला वेळ लागते, माहिती व्हायला थोडा त्रास होतोय.
हा. बरोबर.
आता कसं आहे, तुम्ही मला न मागता तुम्ही ते कार्ड दिली ती मी ती पुचितो लोकांपाशी.
हो.
आता मी विषय काढला गावात, मी ग्रामपंचायत कर्मचारी असल्यामुळे मी बोललो काय लोकांना की तू एवढं डॉक्टर बोलतो, त्यांचा बोलवाला आहे म्हणतो, मग त्यांना आता तुम्ही नीट आहे का सर? त्याने काय म्हणले, मग सरला एक दिवस आठवड्यात आपल्या भागात द्यायला लाव की त्यांना कुठं गुंटा घेऊ दे की, जनतेशिवाय इकडे येऊन थोडी करू दे की, त्यांचा काय प्रभाव बघू लोकाला.
<laughs> बरोबर बरोबर.
पण कसं आहे सर, इथं येऊन पाहिजे लोकांना भेटणार लवकर, आणि तुम्हाला तिथे यायला कोण द्यायला सर?
बरोबर बरोबर. हा, तेच ना, तेच ना.
आज इथं तुमच्या पैसे आहे तर त्या दवाखान्यात तेवढंच पेशंट आडवी ती, इथं एवढी गर्दी आहे, मध्ये कोण घुसायला तयार नाही, सगळ्याला बाबा म्हणून हाताळता, बाबाच म्हणता, कोणाला तुम्ही नाराज करीत ना हो.
हा. हो हो. हो.
पण कसं आहे माहिती आहे का, इथंच पाळी उरकणार तुम्हाला चल तर कसं म्हणावं तिकडं.
ते आहे. हा.
आणि तुम्ही गुरुवार तेवढा ठेवला इथं असा एकदा तर सर मला भाकरी बांधलेल्या घरात ठेवून टाकल्या, काय सांगू सांगा.
<laughs> एक सुट्टी ठेवली. <laughs> बरोबर बरोबर.
तर सर एकच विनंती आहे, मी बीबी दारपुळ म्हणून झालोय, माझ्या गावची कमीत कमी दोन जिपा येतील, फक्त माझी आबरू जाऊ नये असं काम करायचं हा, ते तेवढीच विनंती आहे.
हो हो. हो. बरोबर. नाही, शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर
आता मला तर तुम्ही केलंच, विषय माझा कुठं आता घेऊन लांब पुढं, पण मी जर चार माणसात बसलो, अरे तू कस काय परिस्थिती तुझी पर बिघडलेली, तू नीट कसा झाला, मी त्यांना बोललो आणि एखाद्या व्यक्तीनं ऐकून घेतलं आणि खरं काय बोलून जर त्याने बनले जायचं तर मग मी म्हणलो जावा, माझा शब्द आहे तुम्हाला, आणि त्याने आली तर तेवढाच उपकार करा, त्यांना नीट करा सर.
शंभर टक्के, शंभर टक्के. <laughs> बरोबर बरोबर. नाही नाही, शंभर टक्के, शंभर.
आणि अजून काय सेवा करू बोला. <laughs> अजून मला म्हणा बस बस तेवढं करा.
शब्द नाही पडू देणार आम्ही.
आणि परवा दिवशीच आले होते बाया माझ्या घरा शेजारी मेडिकल आहे आणि त्या मेडिकलमध्ये औषध घ्यायला बाया आल्या.
हा हा
मला बघते ना, मी असं लंगत चालतो, घरात बाहेर येत नव्हतो. मग त्याने म्हणलं, बाई कसं काय टाटा चालेल तर काय मागणार? मालकीन विचारलं. मालकीन म्हणली त्यांनी नगरला गेलते.
हा.